खाली जायचं आहे. बघा कशी भयानक रस्ता आहे. खुबे पकडायचे आहेत आपल्याला, पण मेहनत आहे खुब्यांना पण. नाईट ट्रॅकिंग चालू झालं इकडं, वरती चढायचे धबधब्यावर. मी पण चढतो आता, बाकी गेले आपले मंडळी पुढं. खतरनाक काम आहे इकडं. मित्रांनो ना, सुपर प्लॅन झाला आज. खुबे पकडायला जायचं आहे आपल्याला. इकडे पाठीमागे डोंगर आहे ना, त्याच्यात त्या साईडने जायचं आहे. आणि आपली मंडळी आहे पुढं चालले. जाऊ आपण, खुबे पकडू, बघू आपल्याला किती भेटतात. आत्याच्या गावाला आलो आहे, किती खुबे भेटतात ते. खुबे म्हणजे लहान खुबे असतात ते. बघू जाऊन जरा एन्जॉय करू आज. चला बघू पुढे, आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आपल्याला हे डोंगराच्या त्या साईडने जायचं आहे. हे बघा, या डोंगराच्या त्या बाजूला जायचं आहे. आपली पब्लिक चालली आहे पुढं, हे दिसत पण नाही तुम्हाला वाटतं. चला आपण पण जाऊ. हे बघा, आपली पब्लिक चालली आहे पुढं. मित्रांनो ना, फायनली आपण निघलो जंगलाच्या बाहेर असं वाटतं. ह्या डोंगराच्या त्या बाजून जायचं आहे. अजून कुठं जातात काय माहिती, नवीन आलो आपण, माहिती नाही एवढं. मित्रांनो, इकडे मग पहिले आहे, पण आपल्याला अजून पुढे जायचं आहे.
इथे चिंबोऱ्या भरपूर भेटतात.
<laughs>
चिंबोऱ्या.
आहेत का इकडे चिंबोऱ्या नक्की? मित्रांनो ना, बघा आपली मंडळी इकडे, हे भाऊजी आहेत, इकडे गणपेत आहे, इकडे सदेत आहे, हे आपला भाऊ, आताचा मुलगा मनी भाऊ. चला आता जाऊ आपण खुबे पकडायला, बघू किती भेटतात ते. मित्रांनो, कमीत कमी 2 किलोमीटर चालत आलो आहे, पण अजून काही आपला रस्ता संपत नाही. किती लांब जायचं काय समजत नाही. मंडळी आपली पुढं चालले, आपण नवीन आहेत इकडे. चला आता बघू पुढे. रस्ता बघा, निसरड आहे एकदम. तरी पण आपल्याला अजून पुढे जायचं आहे.
मित्रांनो ना पोहोचलोय आपण. <laughs> भाऊजी बघा मस्त स्माईल. <laughs> नाही, इकडे सजत आहे. सध्या आपले किती किलोमीटर आलो?
बहुतेक 2.5 किलोमीटर झालं आपलं.
2.5 किलोमीटर ना?
2.5 किलोमीटर.
2.5 किलोमीटर आलो डोंगरातून चालत आलोय आणि स्पॉटवर पोहोचलो. आता जशी रात्र पडेल ना आपण खुबे शोधायला सुरुवात करू, नंतर भेटू आता खुबे शोधताना. चला
10-15 मिनिटात थांबू बहुतेक ना, थांबावं लागेल ना बहुतेक.
मित्रांनो, मंडळी आपली वाट बघते. तेव्हा भाऊ बघा आंघोळ बिंघोळ करून मस्त निवांत बसलाय.
जरा अडली पाहिजे जरा.
हे बघा मस्त बसलोत आम्ही, वाट बघतो.
मच्छर वगैरे आहे इकडे?
अंधार पडला ना तर सुरुवात करू. इथनं सुरुवात करायची आपल्याला.
हे बोट कमरेला बांधून ठेवता.
सुरुवात केली का बघू पुढं. मित्रांनो ना आपल्या इकडे खाली जायचं, तुम्हाला दिसणार पण नाही आता, अंधार झाला आहे खूप. इथलं लय खबर आहे बघा, बॅटरी पण व्यवस्थित पेटत नाही. आता आपल्या खाली मित्रांनो ना आपल्याला इकडनं खाली जायचं आहे. बघा कशी भयानक रस्ता आहे. खुबे पकडायचे आहेत आपल्याला, पण मेहनत आहे खुब्यांना पण.
बॅटऱ्या बिटऱ्या जोडा.
हे मनेबू लागलाय बसून उतरायला.
आता आलो आम्ही स्पॉट वरती.
स्पॉटवर आपण आलोय, आता सुरुवात करू आता इथून.
बॅटऱ्या वगैरे आम्ही जोडायला लावल्यात पण
रस्ता थोडा डेंजर आहे, चला आता खालीच बघू. मित्रांनो पहिली भोवनी आली, दाखवा भाऊजी. पहिली भोवनी आले. खुबे मोठे नाही, छोटे खुबे, खुबे बोलतात त्याला, लहान खुबे आहेत. भाऊजीने आपले बघडले. पहिली सुरुवात झाली आता.
तेच पिशवी भरल.
बघा या अशा प्रकारे खुबे असतात, दगडावर बसलेले ते आपल्याला विचारायचे आहेत, म्हणजे पकडायचे आहेत.
भाऊ तुला पिशवी आहे ना?
फक्त उठून टाकायचं पिशवीमध्ये. इकडे पण एक छोटे आहे, फारच छोटे आहेत. इकडे पण लहान लहान आहेत.
माझे काय आहे ना हे
पकडू नंतर तुम्हाला समजेल आपण किती पकडतो ते. ह्या खूपच लहान आहेत, त्यांना पकडायचे आपल्याला. ही साईज आपल्याला पकडायची. इथे पण आहेत दोन खडकावर.
म्हणून
हे बघा
हे बघा कसे मिळतात
हा.
खुबे,
लहान खुबे, थोडी साईज मोठी आहे. या अशा पद्धतीने पाहिजे आपल्याला.
हा बघा कसे मिळतात हे. हे बघा
ये नाही नाही. अरे त्याची बॅटरी पेटवून दे.
असे खुबे भरपूर मिळतात तिकडे.
बॅटरी पेटवून दे.
हा मित्रांनो लागलेत आपण खुबे पकडायला सुरुवात झाली. दगडावरती बसले असतात ते. चल इकडे मासे पण असतात, पण आपण मासे पकडायला काय आणलं नाही.
असतील ना दगडीचे करा. हो
बाकी इकडे पण लोक लागलेत पकडायला. तिकडे आपला एक माणूस फिरतो अजून. बॅटरीचा हा आहे थोडासा प्रॉब्लेम, बॅटरी पटकन पेटत नाही. म्हणे बघा आपला गणपता भेटतात का नाही? भेटतात ना? दाखव किती पकडलंस.
हा बदक बरं आहे.
सुरुवात झाले. दाखव दाखव बरं पिशी दाखव.
हे
सुरुवात झाली बघा. थोडं दाखव दाखव व्यवस्थित दाखव.
आता सुरुवात झाली.
थोडंसं पकडले, सुरुवात झाली. मित्रांनो बघा मी पण पकडले तेवढे आहेत बऱ्यापैकी. जातो अजून पुढे. मंडळी आहे आपल्या तिकडे अजून पकडते. इकडे आहे, इकडे आहे. जातो आणखी पुढे. इथे ना खूप आहेत खुबे, तुम्हाला नसतील दिसत, तुला पुढे दाखवतो. एकदम खालीपासून आहेत, इकडे पण आहेत. हे बघा हे सगळे खुबे आहेत खाली पुढे. आणि आणखी पाण्यात पण आहेत, पण ते तुम्हाला दिसणार नाही. ते पण घेऊ पकडून. म्हणजे बघ घे पकड. हॅलो म्हणजे भाऊ लागलाय पकडायला.
विषय गोट्याच्या विषय ना.
गोट्या देत आहे. चल तुला आणखी पुढे असतील ना दाखवतो तुम्हाला. भेटतात एक दुसरे, पण ते जास्त असल्यावर दाखवतो. मित्रांनो इकडे खुब्यांची पिल्ले आहेत लहान. बघा लहान पिल्ले आहेत सगळी, भरपूर आहेत. आणि मोठे खुबे सुद्धा आहेत. पाण्याचा आवाज एवढा की तुम्हाला माझा आवाज येतो की नाही माहिती नाही. मित्रांनो हा रस्ता खूप डेंजर आहे, दगड आहेत सगळीकडे, पाणी वाहतं पुढे आणि खडक आहे सगळा. निसर्ग म्हणजे सरकण्यासारखा रस्ता आहे बघा. टेकून चढा लागतो सगळे. मने भाऊ घुसला झाडीत खुबे शोधायला. जाऊ पण आता पुढे. कुठे गेला रे? दाखव मित्रांनो. कुठे गेला? पकड. कुठे रे? पकडलास? येऊ इकडे माझ्याकडे. इथं आहे, इथं ये बघ, इथं पल्ला. तुला नाही दाखवू बघू शकत तू. मित्रांनो बघा तर पाणी वाहतं नुसतं दगडी दगडी दगडी, सगळीकडे दगडी आहेत. ते दगडीवर खूप आहेत. इथे आहे, इथे आहे, इकडे आहे. तिथं आपण पकडतो. झाला असेल कमीत कमी अर्धा पाऊण तास झाला आहे. बघा आपण किती पकडले ते, म्हणजे आम्हीच दोघांनी पकडले तिकडे. एवढे हातात पकडून आपले. अजून बाकीची मंडळी आहे पुढे, दिसत पण नाही तुम्हाला. गेले भरपूर पुढे, ती उजेड पण नाही दिसत. त्यांचे पण दाखवतो आता तेवढंच. मित्रांनो ना फिरत फिरत आलोय आता पुढे. आलाय समोर बंधारा, दाखवतो तुम्हाला. बंधारा आलाय तरी पण आता आपल्याला भरपूर पुढे जात आहे. खुबे पकडलेत आपण थोडेफार. खाली पण बघायला लागतं, नाही तर दात पडायचे. दाखवतो पुढे. बघा मित्रांनो, आहे इथं बंधारा आहे.
पहिला बंधारा असा बसतो का दगडाचा बंधारा एकदम प्रॉपर. मने भाऊ इकडं पाणी पण पडतं वरून आणि साईडने तिकडं ट्यूब केले पण आपल्याला दिसणार नाही. दाखवून जवळ जाऊन दाखवतो. बघा मित्रांनो, इकडनं पाणी वाहतं ना, इकडे ट्यूब आहे. हा बघा, असा पहिला मोडला म्हणजे जुना असेल बहुतेक, चालू नाही. भरपूर जंगल आहे इकडे, तरी पण लोक येतात. मी तर पहिल्यांदाच आलो इकडं. आणि इकडे मी म्हणत होतो तो बंधारा जंगलामधला पूर्ण दगडाचा. बापरे, वरती एकदम सपाट आहे, खालून पूर्ण दगड आहे. सपाट म्हणजे एकदम सपाट आहे. पाणी एकदम कमी आहे इकडे. बंधारा बनवला मस्त. बघा मित्रांनो, खुब्यांसाठी कसं फिरायला लागतं जंगलात. वर राहिला मागे, इकडे बंधारा आला ना, त्यासाठी आता साईडने वाट काढली. पाणी खोल आहे, नुसता चिखल आहे, चप्पल पण घुसते आतमध्ये. रात्र झाले, जवळजवळ 9 वाजलेत. मित्रांनो ना, पाठीमागे ना वहल संपला इकडे आणि आता चाललो या वहिलीला पुढं. झाड पडला इथे मध्येच रस्त्यातच आणि पुढे मस्त धबधबा आहे, दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, इकडे ना भरपूर खूप आहेत.
बरोबर का?
दादांनी विसरला लावलेत.
नाही विचार
मस्त धबधबा आहे पुढे.
बापरे.
बघा इथं पण आहे बघ, फार बरंच खूप आहे ना, बरंच खूप आहे तिकडे.
तर म्हणो राणा करता तुझा आपण
मस्त धबधबा आहे इकडे. हो मंडळी आपल्या अजून खूप दिसते इकडे, भरपूर खूप आहे. याच वेळेला जात आपल्याला वरती.
घ्यायचं ना बारीक बिरीक.
हो मग आपल्या म्हणून दे ना.
मित्रांनो धबधब्याच्या जवळ भरपूर खूप आहेत.
काय नको.
पाणी पडतं, मोबाईल पडतं. इकडे भरपूर खूप आहेत.
नाही ना, पण हे विसरू ना ते तिकडे.
लावलेत पकडायला.
नाही ना, एवढा नाही घ्यायचा.
मोठंच घ्या, मोठं, बारीक नका.
मोठे अरे मोठे कुठे आता, यालाच चल ना तू.
तर धबधब्याच्या वरती चढायचं आपल्याला. नाईट ट्रॅकिंग चालू झालं इकडे, वरती चढायचे धबधब्यावर. मी पण चढतो आता, बाकी गेले आपले मंडळी पुढं. खतरनाक काम आहे इकडं. मित्रांनो धबधब्याच्या वरती भरपूर खूप आहेत. मने मांडी घालून लागला विचारला.
पाठीमागच्या वैलामध्ये एवढे नव्हते, या वैरीला भरपूर आहेत. भरपूर म्हणजे फारच आहेत. दाखवा हातात हे मूठ भरून. नक्की का दगडी पण घेतोस तू? दोन काढलास. अरे दगड हे एक ती हे पुढं बघ, इथं बघ, हे दगडावर.
आयला काठी देव टाकून भाऊ हे.
हे दगडावर आहेत बघ हे. हे बघ, हे बघ, हे पकड, पकड पकड पकड.
आयला ते काठी
हे बघ एवढं किती आहेत, बरोबर बरंच आहेत.
जरासा ए कालो काय हो ना, याच्यात दिसत नाही खूप ते.
पकड.
हा.
हे बघ इथे, हे समोर पण आहेत.
हा, ते घे ना. हो इथं नाही ना खरं ना.
हे पटापट.
आयला तो मनू काय रे पाहतो.
हे खदलू सांगू इथं, हा. नुसता खदलू का? वैरीला परत दुसरा बंदर लागलाय. आता परत तिथून चढायचं आपल्याला वरती. मनी बोल, चल पुढं. गणपती चल, तुम्ही चढा मग मी येतो. चला अजून आपल्याला पुढे जायचं आहे. आता तुम्हाला फायनल थोडेसे दाखवतो, नंतर शेवटलाच बघू आपण किती खुबे पकडलेत ते. मित्रांनो परत एक धबधबा आला आहे, शेवटच दाखवणार होतो, परत धबधबा आला आहे. बघा, 1 2 3 4 इकडनं पाणी येतं मस्त, वरून पासून पाणी येतं मस्त. रात्री आलो पण भरपूर मजा आली इकडे. अजून आपण जंगलामध्येच आहेत, डोंगरांचं पाणी येतं ना, एक नंबर धबधबा. पहिल्यांदाच मी पण आलो इकडे, पण मजा आली. इकडे खुबे पकडायचं काम चालू आहे आमचे. फायनल मित्रांनो येऊन पोहोचलो आपण घरी. खुबे आणले ते दाखवतो तुम्हाला आता. एवढे खुबे आणलेत आपण घमेला भरून, आणि बाकीचे मंडळी त्यांना दिले, हे आपण घेऊन आलो इकडे. आता हा होणार आहे. किती?